ही आहे संगीता खोकले, पुणे येथील पिरंगुट या ठिकाणची. हिने माझ्याकडून फार पूर्वीच गुरुदीक्षा घेतलेली आहे. सर्व साधना, सर्व विद्या मी तिला शिकवलेल्या आहेत आणि ती यामध्ये ट्रेन झालेली आहे. आता ती स्वतः गुरु होण्याची पात्रते ती झालेली आहे आणि तिला मी गादी चालवणे, कोडी सोडवणे आणि गुरुदीक्षा देणे, आध्यात्मिक विधी करणे याचा अधिकार देणार आहे. त्याचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. गुरु त्यालाच म्हणायचं जो आपल्या शिष्याचं कल्याण करतो, उद्धार करतो, आपल्या समान बनवतो, आपल्या लेकरासारखी काळजी घेतो. आणि हे इथं हेच मी करतो कारण माझ्या गुरूंची ती शिकवण आहे. खूप खोल श्वास घे, सोड, बस. एकदा दोनदा केलं तरी बास झाला. हात खाली, डोळे उघड. नाथ संप्रदाय आणि शाक्त संप्रदायाच्या गौरवशाली परंपरेमध्ये तुझं स्वागत. आज तुला गुरु दीक्षा देण्याचा अधिकार, कोडी सोडवण्याचा अधिकार, धार्मिक विधी जसे की गेनमाळ किंवा जे पण काय धार्मिक विधी असतील लोकांच्या अडीअडचणीनुसार हे सर्व करण्याचा अधिकार प्राप्तीचा हा विधी आहे. तुला आज मी तुझा गुरु म्हणून हा हक्क देतोय. माझ्याकडून तू ज्या ज्या काही विद्या शिकलेल्या आहेस त्या विद्येनुसार लोकांचं भलं करण्यासाठी आजपासून तू कार्यरत होणार आहेस. गादी चालवण्याचा, कोडी सोडवण्याचा आणि गुरुदीक्षा देण्याचा अधिकार देण्याचा हा विधी आहे. तर या विधीमध्ये सर्वात महत्त्व असतं शपथ घेणं, कारण गुरुनच आपल्या शिष्याला वळण लावायचं असतं. नाहीतर आजकाल जे भोंदूगिरी चाललेली आहे, लोकांना लूट चाललेली आहे, धर्माचा ऱ्हास चाललेला आहे, देवदेवतांचा अपमान चाललेला आहे, असे जे गुरुवर्य बसलेले आहेत, कारण त्यांच्या गुरूंना स्वतःला वळण नव्हतं, तेच भोंदू होते, म्हणून त्यांनी आपल्या शिष्यांना पण भोंदू केलं. आपल्या इथं चालत नाही, कारण आपले नारायण स्वामींची जी नाथ परंपरा आहे, ईश्वराची परंपरा आहे, इथं जीव देऊन देखील आपण तत्वाला जागत असतो. आणि म्हणून तुला काही शपथा घ्यायच्या आहेत आणि ह्या शपथाचं पालन तुला करायचं आहे. पहिल्यांदाच सांगतोय, या शपथाचं उल्लंघन झालं तर तुला देवी देवत्या करून त्याचा प्रचंड दंड मिळेल. म्हणून ह्या शपथा तुला पाळायच्या आहेत. हात वर घे पुढं. हा, मी बोलतोय तसं बोल. मी अग्नीला साक्षी मानून, देवी देवतांना साक्षी मानून, कुलदेवतेला, ग्रामदेवतेला साक्षी मानून,
मी अग्नीला साक्षी मानून, देवी देवतेला साक्षी मानून, कुलदेवतेला ग्रामदेवतेला साक्षी मानून,
गुरूंना, शिवशक्तीला साक्षी मानून
गुरूंना शिवशक्तींना साक्षी मानून शपथ घेते की माझे गुरुदेव
शपथ घेते की माझे गुरुदेव मला ज्या काय आज्ञा देणार आहेत, ज्या काही शपथा देणार आहेत,
मला जे काही आज्ञा देणार आहेत, ज्या काही शपथा देणार आहेत
त्या मी पूर्णपणे पाळेन.
त्या मी पूर्णपणे पाळेन.
त्याचं मला सदैव स्मरण राहील.
त्याचं मला सदैव स्मरण राहील.
मी आजपासून कोडी सोडवताना, गादी चालवताना, गुरुदीक्षा देताना, धार्मिक विधी करताना माझ्याकडे येणाऱ्या लोकांना लुबाडणार नाही, फसवणार नाही, त्यांची दिशाभूल करणार नाही, त्यांना काही खोटं सांगणार नाही.
मी आजपासून कोडी सोडवताना, गादी चालवताना, गुरुदीक्षा देताना, धार्मिक विधी करताना माझ्याकडे येणाऱ्या लोकांना लुबाडणार नाही, फसवणार नाही, त्यांची दिशाभूल करणार नाही, त्यांना काही खोटं सांगणार नाही.
माझ्या गुरुनं मला ज्या विद्या शिकवलेल्या आहेत त्या आधारे त्यांचं दुःखाचं हरण करण्यासाठी मी प्रयत्न करेन.
माझ्या गुरूंनी मला ज्या विद्या शिकवलेल्या आहेत त्या आधारे त्यांचं दुःखाचं हरण करण्यासाठी मी प्रयत्न करेन.
मी शपथ घेते की आजपासून मी ज्या शिष्यांना गुरुदीक्षा देईन त्यांची पोटच्या पोरासारखी काळजी घेईन.
मी शपथ घेते की आजपासून मी ज्या शिष्यांना गुरुदीक्षा देईन त्यांची पोटच्या पोरांसारखी काळजी घेईन.
तसेच मला माझ्या गुरुंनी ज्या विद्या शिकवल्या आहेत त्या विद्या कोणताही हातचा न राखता सर्व विद्या मी माझ्या शिष्यांना शिकवेन.
तसेच मला माझ्या गुरूंनी ज्या विद्या शिकवलेल्या आहेत त्या विद्या कोणताही हातचा न राखता सर्व विद्या मी माझ्या शिष्यांना शिकवेन.
मी अशी शपथ घेते की मी आजपासून माझं सर्वस्व ईश्वरासाठी, जनकल्याणासाठी अर्पण करेन.
मी अशी शपथ घेते की मी आजपासून माझं सर्वस्व ईश्वरासाठी, जगकल्याणासाठी अर्पण करेन.
मी अशी शपथ घेते की मी माझा गुरुमंत्र, माझं गुरुकार्य व गुरुदेव यांच्यापासून यत्किंचितही दूर जाणार नाही.
मी अशी शपथ घेते मी माझा गुरुमंत्र, माझं गुरुकार्य, गुरुदेव यांच्यापासून यत्किंचितही दूर जाणार नाही.
तसेच सत्य, माया, प्रेम याच्यावरती माझी भक्ती चाललेली असेल.
तसेच सत्य, माया, प्रेम याच्यावरती माझी भक्ती चाललेली असेल.
माझ्या दारात येणारे पीडित त्रासातील लोक हे साक्षात जगदंबा, शिव, नाथ यांचं स्वरूप मी मानेन आणि त्यांच्याशी माणुसकीचा व्यवहार करेन.
माझ्या दारात येणारे पीडित त्रासातील लोक हे साक्षात जगदंबा, शिव, नाथ यांचं स्वरूप मी मानेन, त्यांच्याशी माणुसकीचा व्यवहार करेन.
मी आजपासून सदैव जनकल्याण,
मी आजपासून सदैव जगकल्याण,
गोरगरिबांचे कल्याण, पशु पक्षी कीटक, वनस्पती, संपूर्ण निसर्ग याच्याशी अनुकूल होऊन राहीन.
गोरगरिबांचे कल्याण, पशु पक्षी कीटक, वनस्पती, संपूर्ण निसर्ग याच्याशी अनुकूल होऊन राहीन.
मी माझ्या जिभेनं
मी माझ्या जिभेने
अपशब्द बोलणार नाही.
अपशब्द बोलणार नाही.
शिवीगाळ, दमदाटी, शिव्याशाप माझ्या तोंडून येणार नाहीत.
शिवीगाळ, दमदाटी, शिव्याशाप माझ्या तोंडून येणार नाहीत.
ही आमच्या संप्रदायाची शिकवणूक नाही.
ही आमच्या संप्रदायांची शिकवणूक नाही.
त्यामुळे आजपासून माझी वाणी, माझं शरीर, माझं मन आणि माझे विचार मी सदैव पवित्र ठेवेन, पवित्र ठेवेन, पवित्र ठेवेन.
त्यामुळे आजपासून माझी वाणी, माझं शरीर, माझं मन आणि माझे विचार मी सदैव पवित्र ठेवेन, पवित्र ठेवेन, पवित्र ठेवेन.
हात खाली. ओम जयंती मंगला काली भद्रकाली भवानी भवमोचनी आर्या दुर्गा जया जान्या त्रिनेत्रा शूलधारणी पिनाकधारणी चित्रा चंद्रघंटा महातपा कुष्मांडा रेवती कात्यायनी कालरात्री सावित्री महागौरी महालक्ष्मी दुर्गे देवे नमो नमः. ओम शांती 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 शांती.
ओम दुम दुर्गाय नमः. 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 ओम चैतन्यम नारायण स्वामीनाथाय नमः. ओम चैतन्यम आदिनाथाय नमः. बडे बाबा की जय. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. ओम जगदंब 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 जगदंब. काळीश्वरीच्या नावानं चांग भलं. डोळे बंद. डोळे बंद ठेवायचे आहेत. ओम. जय नाथ बाबा, जय दुर्गा शक्ती. तुमच्या शक्तीला मी आवाहन करतोय, हजर व्हायचंय पटकन.
बोल भवानी माता की जय. बोल त्या काहीच. बोल भवानीच्या सप्तशृंगीचा.
पूर्ण शांत.
आज नारायण स्वामींच्या, नाथांच्या, आदिशक्तीच्या, शाक्त संप्रदायाच्या या ज्या गुरु परंपरा आहेत, जिथं जनकल्याण, मनुष्य कल्याण, स्वकल्याण याच्यासाठी प्राण देखील देण्याची, कशाची फिकीर न करण्याची, कशाची पर्वा न करण्याची क्षमता आहे, मान्यता आहेत, अशा परंपरेमध्ये तुझं स्वागत आहे. आणि आज मी तुला जो गुरुदंड देतोय, असा गुरुदंड तुझ्या हातून हजारो लाखो लोकांना दिला जावा. तुझी गादी खूप चांगली चालावी, तुझं आयुष्य चांगलं चालावं, तुझ्या जीवनामध्ये भक्ती प्रकट व्हावी, तू सदैव आनंदी उत्साही राहावीस आणि तुझ्याद्वारे गुरूंचं नाव मोठं व्हावं, धर्माचं, देशाचं नाव मोठं व्हावं, कुळाचं नाव मोठं व्हावं, हा मी तुला शुभाशीर्वाद देतोय आणि हा गुरुदंड मी तुला प्रदान करतोय. आजपासून गादी चालवणं, कोडी सोडवणं, धार्मिक विधी करणं, गुरुदीक्षा देणं याचे सर्व अधिकार मी तुला प्रदान करतोय. ओम. तसेच नाथ संप्रदायाची तुझी भक्ती आहे, त्याचबरोबर नाथांची तुझ्यावरती कृपा आहे, म्हणून नाथांचा हा चिमटा देखील मी तुला प्रदान करतोय. ओम चैतन्यम आदिनाथाय नमः. आदेश निरंजन नमः पार्वतीपते हर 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 महादेव.
अलख निरंजन आदेश.
शांत, पूर्ण शांत.